बाई इकडं कोणाचा तपास नाही. हे म्हातारडे गेले साऱ्या सकाळचं गावामध्ये, हे बी वक्त काय देणार नाही बाई. याचं काय डबुला पुरेले काय माहिती घरामध्ये, हे कुशाल निघून जात बाई. शिरपतराव काय हो, कुठं चालले?
काय नाही आलो म्हणलो इकडून.
हा का? अहो माझ्यावाली एक काम होतो, करशाल का पण काम माझ्यावाले?
चल ना. काय नाही करे ना करे वा आज वा सारखं तर मी चालतो ठेकी का तूच मध्ये भेटली मग काय म्हणते बोल.
हम्म. अहो मला ठोकून द्या ना, ठोकून द्या ना मला.
हा काय वहिनी?
आता तुमचा भाऊ जर ध्यानावर असेल त्याच्यामध्ये जर हातपाय एवढे संगीन असते तुम्हाला काला मस्का लावला असता.
अरे पण लोक काय म्हणते या वयामध्ये ठोकाय?
लोकांची काय घेणं पडलं आपल्याला, काय दौंडी द्यायची काय गावामध्ये?
अरे
एवढ्या पाळेल ठोका बाई, एवढ्या पाना नका करू. हम्म
ठोकीन पण मग कोणाला माहिती नको होऊन देऊ,
नाही हो, मी काला कोणाला माहिती करीन, मी नाही कोणाला माहिती करणार.
हा? चल करत
घरात का आला? घरात कुलूप लावेली, घराला कुलूप लावेली बाई.
मग मग का मग कस काय तू
मग चला संडासा ठोका, मग त्याला काय होतं उभ्या लावणे.
चल
चला मग काय,
तर कोणी पाहणार नाही ना.
जाऊ द्या पाहू द्या बाई, चला. काय घाबरायचं का आम्ही काय नु काय कोणाची भाड्यांनी आणि चला.
लय गागू नका मग बाहेर कोणी ऐकल.
नाही नाही नाही. काय ग? आ आ अहो हळूच.
थोडी खाली वाक ना, खाली वाक थोडी.
आ आता किती वाकू बाई, कळ लागली पर मला. आ आई ग,
गागत काय झालं ना?
आई ग,
कसं वाटतं?
आई ग. कोण आहे?
कोण आहे?
काय हो?
काय चाललंय? दना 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 आवाज येऊ राहिलाय.
अहो मी ठोकू राहिले.
तुम्ही ठोकून राहिले आणि मग मला बाथरूम लघवी करायची होती.
हा थांब बाबा, ठोकून घेऊ राहिले.
ठोकून कोणा कोण?
हा शिरपतराव कोण हे काय?
बाबू शिरपतराव कोण ठोकून घेऊन राहिले का?
हा हा
बाबू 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 शिर मी येऊ का ठोकून द्यायला?
तुमचं बी ठोकायचं का? ठोकून द्यायला नाही, ठोकून घ्यायला.
हा देऊ, येऊ का मी?
ठोकाय ठोकून घ्यायचंय का?
नाही नाही, तुमचं ठोकून देतो ना.
ए बाबा जाय रे, नको डोकं खाऊ, यानंच फार घाम काढलाय. आ आई ग,
आ, सांगायला पाहिजे सखारामला जाऊन.
आ
कुणीकडे गेला सखाराम?
आई ग.
गावातच गेला असं.
हं? काय रे?
काय सखाराम बुवा, कसं काय चाललंय?
काय म्हणतो? मजेत आहे बाबा.
हा मजाच होणार तुझी, तुझी मजाच होणार बाबा.
म्हणजे मजेत आहे पहिल्यापासून आपलं.
अरे काय मोकऱ्यावानी हिंडतो हा?
मग काय करू?
अरे आम्हाला देखवा ना.
म्हणजे काय
म्हणजे काय म्हणजे काय तुझ्या कानात काय खेळ टोकले का?
ते डोळे फुटले का काय?
मग अरे मी इतक्यातच पाहून आलोय ना.
मग मग तो पाहा ना. काय?
अरे मी तिकडून येत होतो, मला बाथरूम लागली म्हणून बाथरूम कवळ आलो.
हा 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 हा
अरे तुझी बायको त्या शिरपा संग ठोकून घेऊन राहिली.
मग तिकडं सखी बायको चुलत आहे. तू तू जाय, मी मला पाहू दे.
हं? हं?
कोण आहे?
कोण आहे मधी?
अहो मी आहे ना.
काय करते मधी?
अहो ठोकून घेऊ राहिले शिरपतरावकून.
काय
काय म्हणजे?
ठोकून घेते?
हा मग तुम्हाला पंधरा दिवसापासून म्हणते ठोका ठोका ठोका, तुम्ही म्हणते महापार जीव चालला.
आयला पस्तावा आहे बाबा. काय जमलं बाबा तुला तर आता.
मग शिरपतरावकून ठोकून घेऊ राहिले.
घे घे घे, किती टाइम लागेल अजून?
अजून गंज पाऊन तास लागल बाई.
असं बर, तू बाहेर निघ आता.
हा
अरे राम राम.
त्यांचा आवराना ना बाई.
कसं आवरल लवकर?
हम्म
कसं आवरल?
तेच ना.
मोठा धडाका उठला तुमचा ठोकायचा.
आ आई ग. आहा.
या
बापरे. आव हळूच ना. आ
लई टाइम लागला बा ठोकायला.
बापरे. अहो ठोका ना एकदाच, जोरातच ठोका ना. आई ग. आ बापरे.
शिरप्या अरे हळूच ना, काय ठोकून राहिला एवढं काय समजा बा.
थोडी खाली वाक ना.
आ आता किती वाकू बाई, पार मांड्यांना कळ लागली ना,
हो
हा
वाक खाली, वाक खाली, वाक खाली, वा वाक खाली.
पोटऱ्यांना कळ लागली, पार कापर चाललंय.
शायला हा का तिच्या पाठी उभं राहिला का ठोकायला?
आई ग.
सरक माग, सरक सरक माग,
काही समजा ना बा.
आ आई ग.
माग सरक ना.
शायला नुसतं मागं पुढंच चाललंय.
हा
बापरे.
शायला
आ आ
हा मोकर मला मला मोकर का मला.
आव हळूच ना शिरपतराव.
त्याला कवर आहे गजरे.
आ आई ग. अहो गच मारा ना, पंधरा दिवसापासून तुमच्यावरून वार गेलं होतं. तुम्ही ठोका तुम्ही ठोका, तर मला म्हणते मला काही जवानी नाही आली. पण आता दुसऱ्या कोण ठोकू राहिले तर आता काय पार पोट गोळा उठू राहिला तुम्हाला.
त्या त्याची जवानी त्याची दिवानी. हा आता ही कवर पण
आई ग. बापरे. आ. नाही नाही आता तो एकपट मधून ठोकू राहिला, तुम्ही बाहेरून ठोका. मला तर शीन आला ग बाई या माणसा पुढं.
तुला शिन येईल बर का.
आ हम्म.
असं दिवसा डावल्या ठोकून राहिली म्हण.
आई ग.
अरे का आगा ते कशाला
गच पडाव तुम्ही, तुमचं तुमचं काम चालू द्या. आ आ आ
धर हातात धर,
हा द्या इकडं बाई.
हातात धर चांगलं बघा.
हा
खाल्लो का पडून दो
नाही नाही. आ आई ग.
मी मला ठोका सोबत.
बापरे.
अरे होतंय का नाही?
आता हे कवर धरू हातामध्ये, पार कटाळा आला ना. आ
हातात धर बघा ना ते जसे तोंडामध्ये.
धरेले ना ग, बसा ना.
झालं का नाही?
अहो गच पडा ना बाई ग.
हा यायला वैताग आणला वा.
आ
ये चार तास काय ठोकायचे?
बाबा काय करता इथे?
हा
हो मामा, अर्जंट आहे तुम्हाला, जा ना मग.
हा मध्ये आहे ना तुमची सासू शिरप्या ठोकून राहिली.
कोण
काय टाकून राहिले?
ठोकून राहिले?
हा ठोके आवाज येतोय.
आई ग.
हा
आवाज येतोय.
आ
हा करते.
आई ग.
हो कधीपासून चालू आहे?
हं?
आ
दोन तास झाले.
दोन तास?
हा
अयो मामी काय जगत नाही वाटत आज.
बाई.
मग आता आपण असं करू, येऊ द्या बाहेर, आपण तिघ जण ना मिळून
आ
धर, हा आण.
त्यांचं कामच करू.
अहो पण तुम्हाला मामा कळायला पाहिजे ना.
आ
हं?
हा तुम्हाला ठोकता येत नाही का?
हं?
हा तुम्ही ठोकीत नाही म्हणून असे शेजारी पाजारी येऊन ठोकून जातात मामीला.
आता असं का?
मग
हो थांबा. म- आई
थांबा थांबा थांबा.
औ अग काय
आई काय करते आतमध्ये? बाहेर ये ना.
अग ठोकून घेऊ राहिले शिरपतराव जवळून.
काय काय टोकून घेऊ राहिली?
आ आई ग.
एवढा आवाज कस काय निघतोय तुझा असं?
अहो तुला कळत नाही का? तू काय बावळट आहे का रे?
काय
काय ठोकते तुला कळत नाही का? सतरा वेळेस विचारते काय ठोकतात काय ठोकतात.
तू क तू कधी आली?
आपण जे करतो ते करू राहिले त्या आतमध्ये.
पण एवढा कसा आवाज ज- ज- जाम केला
तू कधी आली?
अहो मामी मला तरी सांगायचं ना राव. हा मी मला बोलवलं असतं तर मी ठोकून दिलं असतं ना.
हा, बोलताय?
तुम्ही कशाला?
हम्म.
त्याला काय होतं, घरच्या माणसं माणसं माणसाने दिलं असतं ना ठोकून.
मग
शेजाऱ्याकडून कशाला घ्यायचं ठोकून?
भाई जावाई तुम्हाला कसं काय सांगू, मला लाज वाटली
हा अहो काही नसतं, एकदा घरात गेलं ना बिनलाज व्हायचं असतं. हा
नाही तरी तिकडची एवढी लाजाची.
बाई. मग यांना बास करू का?
हा
यांना बास करू?
तो
ऐ मी काय तो तोंडात उभी राह.
तुम्ही गच बसा हो.
हा
अहो मामी
हो
आता तू खाल्लं का पडू दे बघा.
तुमचा मूड नसला गेला तर मी देतो ठोकून.
आता गंज पाऊन तासापासून याचा दम झालाय, पण हा बी थकलाय.
मी अजून एक तास झटतो ना. मामी येऊ का आतमध्ये?
औ नको, यांचा दम तर होऊ द्या पुरा.
काय झालं, दम नाही गेला?
नाही ना.
हा मामी तुम्हाला दम लागू राहिलाय.
आ आ आई ग.
मग तो मराय आला का काय जमाना?
तुम्हाला काही वाटत नाही का
काय वाटेल?
आ
असं काही जळफळाट होत नाही तुमचा?
नाही नाही चांगलं आहे,
आई ग.
अगं आई झालं असेल तर ये ना बाहेर.
अरे पाऊण तास झालाय.
ए बाई ग. अगं तो काही डोक्यात फरक पडला का? यायच्या अगोदर एक फोन तर करायचा होता ना.
काय गरज नाही फोन करायची आवर.
हा लंच टाइम नाही राव आपला, अर्धा तासाच होतोय.
तू एक काम कर, तू तवर घरामध्ये जाय, जावायाला तो बापाला आणि तुला चहा ठेवू. शिरपतराव बी येतील आता चहा प्यायला, त्यांना पाणी बा काढून ठेव बाहेर बादली भर.
चहा चहा कशाला मामी, त्यांना दूध पाजा ना आतमध्ये.
बाई त्यांनी सारं बी दूध पिऊन झाले, काय सांगू आता जावाई तुम्हाला.
हा हा मग मी बिस्किट पुढे आणू का मामी आतमध्ये? दूध बिस्किट खाते ते शिरपतराव मग.
आई ग.
नाही नाही ते कडक राहील जरा, ब्रेड आहे ना, ब्रेड नरम राहील.
डोनेट डोनेट
नाही डोनेट म्हणते आई,
हा का
हा
डोनेट.
डोनेट म्हणते, डोनेट म्हणते, डोनेट. हा ते नाही का पाव असतं नरम नरम
मामी येऊ का मी?
असा लांब राहतो तो का
आणि गोल गोल.
का पिसाळे का मामा तुम्ही?
डोन्यात लांब राहतो.
तिकडं मामी ठोकून घेऊन राहिले, तुमचं काय चाललंय? ब्रेड आणि बिस्किट.
ठोकू द्या ठोकू द्या ना मग.
तुम्ही ना आता एक काम करा बाई,
हा
ती चुलत आहे, ती कुठे सखी आहे आपली.
तुम्ही ना आता एवढी बी घरामध्ये जा आणि तिकडे चहा पिये, चहा पाणी करा.
हा
हम्म
ते शिरपतराव बाहेर यायला लाज सुटले बाई आता.
नाही नाही मामी मला आतमध्ये येऊ द्या.
अहो तो बाहेर काढल्याशिवाय तुम्हाला कस काय आतमध्ये येऊन देऊ?
त्याला बाहेर काढा बरं, मला यायचं आतमध्ये.
अहो मग तिला तर चहा ठेवायला पाठवा ना, मग तुम्हाला आत.
तुम्ही काय करणार आहे आतमध्ये?
जाय तू, जाय जाय, मी ठोकून घेतो.
काय
जाय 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 जाय.
येऊ का आता?
तुमच्या सासऱ्याला बी द्या ना काढून.
पुढं
जावाई जावाई तुम्हाला दमदार व्हायचं नाही, तुम्ही चहा प्यायला जा.
नाही नाही, मला दम निघा ना आता.
नाही नाही, तुम्ही हो- तुम्ही व्हाय का ग?
अहो मामी मला सांगितलं असतं ना, मी लय भारी काम केलं असतं.
असं ते उलट होतं ना ते.
हा.
करा उद्या म्हणा.
सटासट सटासट ठोकीलं असतं.
मला गंज वाटत होत तुमच्याकडून ठोकून घ्यावा, पण आता शिरपतरावनाच पार घाम काढला बाई.
हा. हा.
कारण तुला लाजा शर्माची आणि वडाल जन्माची तर तुला जावाय करून ठोकून गेला लाज वाट नाही नाही, जावाय करून ठोकून गेला लाजच वाटेल तिला.
आता बोलून काय उपयोग आहे? हा? तुम्हाला लाज वाटते का?
अहो जावाई, तुमच्या सासऱ्याला मी पंधरा दिवसापासून म्हणत होते ठोकून द्या ठोकून द्या, तर म्हणे तुला काही जवानी आली का, माय गुडघे काम करीना.
मग खरं सांगतो मी.
मग आता मी बी पाहिले हे गावात जाईल होते, घेतलं बोलून मग शिरपतरावला.
नाही बरं केलं तो.
त्याच्यात तुमच्या सासरा गेला कुलूप लावून घराचं, मग संडास बाथरूम मध्ये ठोकून घेऊ राहिले, काय करू?
काय राव मामी, हा पटत तुम्हाला असं?
जावाई एक काम करा, मी आता शिरपतरावला बाहेर काढीते आणि मग तुम्हाला आतमध्ये घेते.
हा. हम्म. हं. बर बर, काढा बर.
बर बर. आ
ओ
आहे ग,
या ना बाहेर,
आले आले
बाहेर ये.
बाहेर या आता नाही जगत तो.
येते.
आणि त्या शिरपतरावला पण आण बाहेर.
शिरपतराव शिरपतराव
बाहेर या पटकन.
आई बाहेर ये.
पटापटा आवरा ना
झालं ना, चल बरं.
बाई, फार दम कोंडला ग बाई मावाला.
चला या बाहेर. कोण बाहेर या, बाहेर
मामी बाहेर या, बाहेर या पटकन तुम्ही,
का बरं
बाहेर.
तुम्ही बाहेर या,
का बरं? ए अहो काय झालं मला सांगा ना.
बाहेर या.
झालं काय?
अहो थांबा ना, काय झालं मला सांगा तर खरी.
काय काय झालं?
अहो थांबा थांबा,
लाज वाटते का?
काय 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 झालं?
नालाय का माज लागताय तू? बाहेर खाऊ. हा हा याला ठोका, याला ठोका.
काय झालं? ए अहो हे का बी लागलं? अहो हे काय करीत होतो ते विचारा.
अरे झालं काय?
हा?
अरे झालं काय? अरे
ई बाई,
द्या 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 त्यांना.
गाजराबाई, मी चूक केली का?
हा?
चूक केली ना, चूक.
ए अहो थांबा ना, थांबा हो तुम्ही.
अच्छा अच्छा. अरे झालं काय तुम्हाला?
हा?
काय करत होती तू आतमध्ये आई?
हा?
हा?
काय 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 झालं?
ए अहो थांबा ना,
अरे झालं काय? झालं काय?
हा?
थांबा ना दोन मिनिट.
काय झालं काय?
मामी मी काय मेलो होतो का?
काय झालं ते ते विचारा.
मला बोलायचं ना, तुम्हाला जबा मूड होईन तवा.
आ?
हा?
काय बोलतो काय?
तू शांत बस.
हा
घरचा माणूस आहे शेवटी. हा प्रेमाने ठोकीन ना, बाहेरचा माणूस आहे, त्यांनी तुमचा विचार केला असेल का?
ये बाबा,
अहो तो माणूस पाऊन तासापासून आतबू राहिला, त्याचा पार आत्मा निघायला झाला आणि तुम्ही त्याला मारू राहिले.
हा मला ठोकाय ठोक कस काय आलता तो ठोकायला दिवसा?
दिवसा अहो संडासला जर बसला ना जावाई तर त्या दरवाजाची बिजागिरी निघून यायची.
हा
हा तो दरवाजा निघून येतो, मग ती बिजागिरी ठोकीत होते.
म्हणजे एवढा ठोकीत होता तो,
ही काय हातुडी.
म्हणजे
ते टाकत होते वय.
हा हा ती.
म्हणजे येणी ठोकीत होते का? म्हणजे ती कडी.
आणि मग आता हे संडास बाथरूमचं काम आहे, जावाई देवाऱ्यातला देव राहतो, त्याला सांगू का संडास बाथरूम मध्ये ठोकायला?
आणि तुम्ही काय म्हणत होते? तुम्ही काय म्हणत?
तू तर म्हणा तुम्हाला सांगत होते पंधरा दिवसापासून तुम्ही ठोकी ना.
मग आता तुम्ही म्हणे मायवाली हाईट नाही पुरत, तिड उंची पुरत नाही,
आम्हाला काय आम्हाला काय माहित ठोकीत होत तुम्ही हे हातोडीनी कडी, आम्हाला
मग तुम्हाला काय वाटलं?
माफ करा बर का, माफ करा.
मी काय म्हणतो, मला उचला
दुसरंच वाटलं.
हम्म.
दवाखान्यामध्ये भरती कर.
जाऊ द्या पांजरपोळामध्ये हं?
बर.
काय झालं तुम्हाला? दमी भरले का
लय मार.
अहो आमचा गैरसमज झाला बर का, आम्हाला थोडं चुकीचंच वाटलं, वेगळंच वाटलं.
बाई?
आम्हाला काय माहिती दोघं आतमध्ये म्हणून वाटलं थोडस.
हम्म.
अगं पण संशय घ्यायला काय माय काय माय म्हातारपणात मला जवानी आली का?
भाऊ
नाही नाही आता सलाईनच लावायला लागेल.
हम्म.
भाऊ
आणि तो बाप अजून गजना चालतो.
भाऊ
तुम्ही म्हणत होते हळू ठोका हळू ठोका, आवाज येत होता तुमचा.
आवाज बघा काढत होती तू आई.
अहो मग तो जावाई तो सिमिटाचा दरवाजा आहे, मी म्हणायचे हळूच तो दरवाजा तुटायला नको, सिमिटाचा दरवाजा बदलावा लागल
हा
आई भाऊ
बाई.
मग आवाज कस काय येत होते?
मग ते ठोकल्यावर
या गलीला आहे ना.
मग तू कोणाच का होती
पाय बाय आता कणायला नको, त्याला पैसे नाही लागणार जर मोडला दरवाजा तर.
का आला?
हा बरोबर आहे.
नाही बाई, एवढं पुढे ना तुमच्या गलीने येणार नाही मी बस.
हम्म. चहा प्यायला चला, येड्यापाना नका करू.
चल तुला सलाईन लाव.
बरं ठोकून झालं का चांगलं?
हा झालं ठोकून चला.
नाही तर एकदा जा ना दोघं ठोकून या, राहिलं असलं तर.
आता त्यांना त्यांचं पार तुम्ही कंबार डिल्ल केलं ना, आता त्यांना ठोकायची ताकद राहिली का मग?
यांनाच ठोकलंय आम्ही.
आता मी ठोकला बाथरूमाचे खेळायला ना, तुम्ही ठोकला मला.
हा हा हा
हा हा चांगली
हम्म चला
चल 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 चल.
झाली ठोका ठोकी बाथरूम मध्ये.
बाई, कोणला बोलवावा का नाही बाई, खऱ्याचा जमाना नाही राहिला बाई.
नाही नाही बोलीच जाय.
हम्म.